नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता करवंद खायला चाललोय. इथे झाड, तर आम्ही करवंद काढायला चाललोय आणि आज खूप मोठा प्लॅन आहे आमचा. आता करवंद काढून झाल्यानंतर मग आम्ही नदीवर आंघोळ करायला जाणार आहे. तसं आता ह्याला विचारूया रुद्राला की अजून किती चालायचंय.
इथे बघ.
5 मिनिटावरच आहेत आता. तर आता आम्ही इथे पोहोचलोय झाडाजवळ. हे करवंद आहे, खाऊन दाखव कसं वाटतं. गोड आहे, गोड आहे.
हे बघा, इथे धरले,
इथे धरले बोलतोय हा. तर बघा किती आहेत. आहेत आहेत तिथे
इथे धरले, तिथे धरले.
धरलेत, बरेचसे धरलेत. आपण पण टेस्ट करूया दोन.
बाबू, बाबू,
गोड आहे, मीडियम गोड आहे.
पण मस्त, पण जंगल आहे ना, जंगल आहे. थांब, तुला देतो.
थांब थांब.
धर. हा, हे पुरे गोडच आहेत.
आता आपले करवंद खाऊन झालेले आहेत. आता आपण चाललो घरी. पोट पण भरलं थोडस. आत्ता वाजले दुपारचे 2 आणि आम्ही आता चाललोय आंघोळीला. तर आता थोडं वेळात आम्ही पोहोचू आता आंघोळ पाण्यावरती. एवढा केवढा येतं पाणी तुला?
माझ्या एवढं आहे.
ह्याच्या एवढा येतं इथे पाणी. तर मस्त पाणी आहे, स्वच्छ आहे.
बघा, मासे मासे हे बघा.
आणि हे बघा मासे तिथे भरपूर छोटे छोटे मासे आहेत, मोठे नाही आहेत, छोटे छोटे.
उंच उंच.
हे बघा एवढा एवढा होतं पाणी, कमरे एवढा पाणी आहे. तर एवढ्या पाण्यात आंघोळ करू शकतो.
डायरेक्ट उडी मारू.
उडी मारू नको, खाली दगड आहेत. इथे आपल्याला या उन्हातून गार वाटण्या एवढं पाणी आहे. ते मासे पण फिरतात आजूबाजूला. कुठे?
हाय,
तर आता मला पोहता येतं, पण आता मी रेकॉर्डिंग करतो म्हणून मी पोहत नाही. आणि ह्याला पण थंड वाटतंय खूप.
फक्त पोहतोय तो मी एकटा.
तो फक्त एकटाच पोहतोय रुद्र. इकडचं वातावरण पण बघू शकतात, एकदम शांत, एकदम शांत, चांगलं वातावरण आहे.
बघू शकता, तो मासे पकडायला ट्राय करतोय दगडाखाली. आपला आता आंबा खाऊन पण झालेला आहे. आता शांतपणे मस्त पाण्यात असं झोपून राहूया. मस्त गार गार वाटतंय, इथे झोपावं असं वाटतंय. आयुष्यभर एवढं थोडे झोपून राहणार आहे. त्यांचं मासे पकडण्यास ट्राय चालू आहे. पकडा, आरामात पकडा मासे. हा काय,
हाय.
आरामात पकड मासे. खूप टाइम आहे आपल्याकडे, झोपून राहूया इथेच पाण्यात. हे बघा, याने दगडांना घासून घासून पूर्ण कलर काढून टाकलेला आहे. ऑरेंज कलर बनवलाय त्याने घासून घासून.
Natural colour.
Natural colour आहे, मस्त वाटतो एकदम ऑरेंज. आता आमच्या आंघोळ करून झालेलं आहे, आता आम्ही चाललोय घरी.
हा आपला चव्हाटा मंदिर. हा इथं इथे बॉक्सनी खेळतात, ओपननी खेळतात, ओरम सगळा खेळतात इथे.
हा बॉल मारला तर सिक्स मारला, सिक्स सिक्स चौका मारला काहीतरी. आपल्याकडे बॉल येत नाही जास्त, जे काय ते तिकडेच चालू आहे. मग मी इथेच उभा आहे असाच. तो दिसतोय तिथे. हा हा, ह्यांनीच 20 रन दिलेत.